केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत दिल्लीतील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जलतरण तलाव संकुल इथं पहिली बिमस्टेक एक्वॅटिक चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसला सुरुवात केली आहे. दोन हजार अठरामधील चौथ्या B I M S T E C शिखर परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याची घोषणा केली होती, जिथं त्यांनी बिमस्टेक युवा जलक्रीडा स्पर्धा भारतात आयोजित करण्याची घोषणा केली होती, ज्यामध्ये जलतरण, वॉटर पोलो आणि डायव्हिंग इव्हेंट्समधील वीस वर्षांखालील वयोगटातील स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून या तीन क्रीडा स्पर्धांमध्ये एकूण एकोणचाळीस पदकं दिली जातील, तर एकूण नऊ ट्रॉफी पणाला लावल्या जातील. बिमस्टेक सदस्य बांगलादेश, भूतान, भारत, नेपाळ, श्रीलंका, म्यानमार आणि थायलंड या देशातील दोनशे अडुसष्ट क्रीडापटूंनी भाग घेतला आहे. या स्पर्धेतील डायव्हिंग या क्रीडा प्रकारात भारताचं प्रतिनिधित्व करताना Solapur च्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं दोनशे चौतीस गुणांसह सिल्वर मेडल पटकावलंय. याच स्पर्धेतील दिनांक सात फेब्रुवारी रोजी डायव्हिंग या क्रीडा प्रकारात भारताचं प्रतिनिधित्व करताना Solapur च्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं तीन मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये दोनशे बेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव गुणासह गोल्ड मेडल पटकावलंय. यासाठी तिला तिचा आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे सरांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.